नमस्कार शेतकरी मित्रांनो, बघू शकता आज आपण चर्मन डेअरी फार्मवरती आले आहेत आणि चर्मन डेअरी फार्मवरती स्टॉक उपलब्ध आहे आणि चर्मन साहेबांकडे आज भरपूर साऱ्या म्हशी आहेत बाजारात. आपण लवकर आल्यामुळे आपण त्यांच्या किमती जाणून घेणार आहोत. अजूनपर्यंत सौदे होऊन गेले तर काही बाकी आहेत आणि अशा नाथखुळा क्वालिटीच्या मुर्रा म्हशी त्यांच्याकडे उपलब्ध आहेत. आपण त्यांच्या आता 10-10 दिवस टाईम आहे म्हशींना, त्यांच्या किमती आपण जाणून घेऊ. चर्मन साहेब आपल्या बरोबर आहेत. चला तर त्यांच्याकडून आपण व्हिडिओमध्ये संपूर्ण माहिती जाणून घेऊ. नमस्कार चर्मन साहेब.
नमस्कार.
तर हे आपली मागची दावण आपलीच आहे ना?
हो,
बघू शकता मित्रांनो एवढ्या साऱ्या म्हशी आणि हे बरं आम्हाला पहिले याची हा का?
ती पण आपली विकलेला माल इकडं बांधतो आपण. हो, आणि आपण महाराष्ट्रात चांगल्या टॉपचा माल घेतो आणि आपण देताना सुद्धा माल शेतकऱ्याला खात्रीशीर आणि योग्य दरात. काय होतं, शेतकरी ते याच्यात या दूध व्यवसायात जास्त करून शेतकरी वर्ग आहे आणि ते जर एकदा शेतकरी काय करतो, एक बँकेचं कर्ज घेतो किंवा सोसायटीचं कर्ज घेतो, ते करून दूध व्यवसाय चालू करतो आणि तो एकदा याच्यात जर कॉल मारला तो मग तो परत याच्यात हे करू शकत नाही, म्हणजे त्याची हा त्याला उधारण्याचा चान्स भेटत नाही.
हा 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 अगदीच अगदीच. सुधारण्याचा चान्स नाही त्याचा.
म्हणून शक्यतो आपण शेतकरी बांधवासाठी जेवढं माझ्या परीनं जी मदत करता येईल तेवढी मी त्यांना करत असतो.
हा
आणि त्यांच्या सगळ्या जनावरांच्या बाबतीत काही अडचणी असल्या, एखादी म्हशीला काही मस्टडीचा प्रॉब्लेम असेल, काही अंगाचा याचा प्रॉब्लेम असेल, तरी आपण त्यांना ते मार्गदर्शन सुद्धा करतो. हो शेठ, या ना तुम्ही.
बरं, आम्हाला या मशीनच्या किमती सांगा आता आपल्या या माग आहेत ना ज्या सुरुवातीपासून.
आता ही गावरान टाईप आहे, ही 65,000ला.
हा हा गावरानमध्ये 65,000 रुपये किंमत आहे फक्त. किती वेळ त्याची ती?
ही आता पहिलं रू आहे.
पहिलं रू आहे का?
हा
पहिलं रू म्हैस बघू शकता, 65,000 रुपये.
हा होईल ना.
कमी होणार किंमत चर्मन साहेब?
आणि आता ह्या दोन म्हशी आहे ना, आरिफ शेठ म्हणून आहे, मोठे म्हशीचे व्यापारी आरिफ शेठ हवालदार म्हणतो त्यांना.
होईल. हा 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 दिलेत का?
हो, त्यांना दिले, आरिफ शेठला दिल्या त्या म्हशी.
बघू शकता मित्रांनो, या दोन म्हशी दिलेल्या आहेत. तर सौदा कसा झाला कळंन का?
हे काय ते आरिफ शेठ,
त्यांना 1,11,000च्या भावाने दिल्या.
1,11,000 बाबा. तर मग साहेब बोली काय दिली हो?
याला दुधाची, साडाची, अंगाची 14-14 लिटर दुधाच्या बांधून दिल्यात त्यांना त्या. हे पहा, ते का पहा म्हशी पहा.
14-14 लिटर. ते का पहा मित्रांनो म्हशी.
आरिफ शेठ हवालदार, काय आरिफ शेठ हवालदार सरळ पा.
आरिफ शेठ हवालदार.
हा हा
चेअरमननी चांगल्या म्हशी घेऊन दिल्यात आम्हाला.
म्हशी आवडल्या का तुम्हाला?
हो, म्हशी आवडल्या.
याच्यापूर्वी आले बाजारात?
हो,
दर हप्ती ते 6-7 म्हशी घेऊन जात असतात.
जरा ते
हा हा कुठले आपण प्रॉपर?
हैदराबाद. आम्ही प्रॉपर इथले, पण आमचा माल सगळा घेऊन हैदराबादला.
हैदराबादला हे करतात ते.
हैदराबादला जातो का? एक्सपोर्ट करीत असते तिथून तिकडे पाठवतो.
म्हशी बघू शकता. कोणत्या जातीतल्या आहेत चेअरमन साहेब?
सगळ्या मुरा मासा.
मोरा मसाला.
मुरा मासान जातीच्या म्हशी.
हां, तर पलीकडची काय किंमत सांगितली मोठ्या मापाची म्हैस एकदम?
हे सगळ्या त्याच.
काय रेंज आहे तर एक अंदाज?
हे 1.11.
हा, 1.11.
1.11.
कमी?
मग एकदम व्यवहारात होतो 2-5 हजाराचा कमी जादा करावंच लागतं.
हो बरोबर, व्यवहारात बसल्यानंतर.
आणि जे महाराष्ट्रात जे म्हैस विक्री जी चालती त्याच्यात चेअरमन डेअरी फार्मचं नाव सगळ्यात याला आहे.
हा, टॉपला आहे ना, आहे ना.
हा, आम्ही देतानीच ओरिजिनल माल देतो. मग आम्हाला महाराष्ट्रातून तर फोन येतात, पण महाराष्ट्र बाकीचे दुसऱ्या राज्यातून, आंध्रातून, बाकीच्या कर्नाटकमधून सुद्धा फोन येतात म्हशीसाठी.
कर्नाटका.
आज सकाळी कर्नाटकची थेट तिथून आलते,
हा हा, गिराईक
हुबळीवरून आलते.
हुबळीवरून गिराईक आपल्या घोडेगाव बाजारात आलं.
हो, गिऱ्हाईक आलतं. त्यांनी 4 म्हशी घेऊन गेले ते आपल्याकडून विश्वासामुळं.
बरं, ही म्हैस जर फायनल फायनल घ्यायची म्हणली तर?
फायनल फायनल 1 लाखाच्या आसपास घ्यावं लागतं.
1 लाख घ्यावाच लागेल.
10 हजाराचा, 10-15 हजाराचा डिफरन्स होतो मग व्यवहारात,
होतो. मित्रांनो बघू शकता, जर व्हिडिओ जर किंमत सांगितलं तर तिच्यात कमी जास्त होतंय म्हणायचं.
कमी जादा करावंच लागतं.
किती वेताची?
ही दुसऱ्यांदा आहे ना.
कवळी मग तर.
हो, एकदम कवळी. तिची पगडी पाहिल्या वेटाला तिनं 12-13 लिटर दूध दिलेलं आहे.
पहिल्या वेताला काय चालली होती? 12-13 दिले. आता काय देईन बरं अंदाज?
14च्या पुढे दूध दिलं पाहिजे.
दिलंच पाहिजे.
हो, म्हशी आणि जनावरांचं दूध त्यांच्या दाडात असतं. त्यांना जर चारा खुराक व्यवस्थित असलं ना तर 14 लिटर दूध द्यायला काहीच प्रॉब्लेम नाही म्हशीला.
हो, चारा. हो, खूप मोठ्या मापाची खांदे एवढी म्हैशीजवळ.
आणि फक्त शेतकऱ्याने एक काळजी घेतली पाहिजे, घेताना माल सगळा 4 ठिकाणी 4 सड पगडी हे सगळं बघून घेतलं ना, आणि विश्वासाच्या माणसाकडून जर म्हशी घेतल्या तर काहीच प्रॉब्लेम येऊ शकत नाही.
प्रॉब्लेमच येत नाही. अगदीच अगदी. तर आता हे पुढच्या म्हशीचे बघू शकतो मित्रांनो, खाली कशी लागलेली एकदम नाथखोळा म्हैशी.
असं आहे. ही वेली
वेल्ली. हिचे काय सांगितले?
हिचे 1.21 सांगायला, 1.21 पण 1.10च्या आसपास व्यवहार होतो तो.
हा हा हा,
सांगायला 10-5 हजार इकडे तिकडे करावंच लागतं.
बघू शकतो मित्रांनो, एकदम नाथखोळा क्वालिटीच्या म्हशी चेअरमन डेअरी फार्मवर उपलब्ध आहे.
आणि ही 80,000ची म्हैस आहे.
हा, ही 80,000
हा, माग बघा म्हैस आटोकशीर आणि हा 12 लिटर दुधाची म्हैस आहे.
खाली झाली का? 12 लिटरची बोली हिच्या. बघू शकता मित्रांनो, लगेच
थांब ना, आलो मी, येऊ दे.
80,000 रुपये का?
80,000.
नाथखोळा क्वालिटी कोणत्या जातीत आहे चेअरमन साहेब?
ही मुरा मसाला.
मुर्रा मसालमध्ये ना. पगडी पाहू शकता गोल.
संभाजीनगरला PSI चव्हाण साहेब म्हणून, त्यांनी आपले ते फोनवरच ते हे करतात.
हा
याच्या अगोदर सुद्धा त्यांना 5-6 म्हशी पाठवलेल्या आहे.
हा
त्यांनी आज फोन केला, ते म्हणे मी गाडी पाठवून देतो, आणि विश्वासावर त्यांना आता म्हैस पाठवून द्यायची.
हा, द्यायची की? खाली काय आहे?
खाली रेड आहे,
रेड आहे का? बघू शकता मित्रांनो, खाली रेड आहे आणि ही म्हणजे त्यांच्या विश्वासावर पहिलं गिराईक आहे, त्यांनाच पाठवलेली. मित्रांनो बघू शकता, गिराईक बाजारात न येता चेअरमन साहेब आहे पण तिकडेच म्हशी खरेदी केली.
पलीकडे एक ताजी वेली आता
ताजी वेली का? तिची काय सांगितले?
1.15 सांगितलेली आहे.
1.15 का? हा, आता बाजार सध्या कसा टाईट आहे का नेमकं बाजार?
हा बाजार आता इथून पुढं बाजार फास्ट होत चालते आता.
हो हो, पण आजचा जरा ढिल्लाच होता ना?
जानेवारी फेब्रुवारी नंतर बरा होता बाजार. आणि सध्याच्या सोलापूरची यात्रा चालू असल्यामुळे मोठाला माल हवा सगळा सोलापूरच्या यात्रेसाठी माल चालला आहे.
बरा होता. हा हा हा, सोलापूरची यात्रा चालू असल्यामुळं.
हा, तिथं सगळ्या संक्रांतीला सोलापूरची खूप मोठी यात्रा भरते आणि मग घोडेगावचा मोठाला माल सगळा सोलापूरला जास्त विकला जातो.
हम्म.
त्याच्यामुळे थोडे बाजारचे भाव थोडे हे झाले, कडकले जातात.
हा, कडक.
आणि फेब्रुवारीपासून बाजारचे भाव थोडे फास्टच होणार आहे, कारण आईस्क्रीम, लस्सी, दूध हे व्यवसाय चालू होतो, त्याच्यामुळं मग
फास्ट होणार आहे. हा, उन्हाळा येतोय आता. आणि या अनुदानामुळे काही परिणाम झालाय का? आता 5 रुपये भेटणार आहेत ते.
हा त्याच्यात झाला ना दूध धंद्याकडं. आणि म्हशीच्या दुधाला मागणीची, म्हशीच्या दुधाला आजही आमच्या घोडेगाव परिसरात 70-75 रुपये म्हशीचं दूध विकल्या जातं.
हो, 70-75 रुपये.
हो,
बरोबर, चालतंय. धन्यवाद शर्मा साहेब, आम्हाला माहिती दिला. कॉन्टॅक्ट नंबर सांगा तुमचा आम्हाला.
9822557184 आणि 8208702048.
गोट्यावर आहेत ना म्हशी?
गोठ्यावर सुद्धा ह्योच उरलेला माल गोठ्यावर जातो. या मनसूर शेठ, गणली ती ताजी.